हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुम्ही आजची माझी देवपूजा पाहू शकता. तर व्हिडिओ तर दोन तीन दिवसांनी पडत आहे. मे महिना आहे, अतिशय गरम होत आहे. तर असं सकाळची कामाची तर रुटीन चालूच आहे. तर मी कालचंच रुटीन तुम्हाला दाखवलेलं आहे. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या छान छान कमेंट्स खूप छान मस्त असतात आणि सबस्क्राईब ज्यांनी केलं आहे त्यांना धन्यवाद. तर असो, तुम्हाला माझे रोजचे डेली रुटीनचे व्हिडिओ पाहायला भेटतील. आता सुट्टीचे सुट्टी आहे त्यामुळे उन्हाळ काम काहीच नाही, रिलॅक्सच आहे, त्यामुळे दोन दोन दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार ताईंनो, तर आज मी ना सगळे देव पितांबरीने छानपैकी घासून ठेवलेले आहेत. आता देवपूजा करायला घेणार आहे. देवपूजा पूर्णपणे झालेली आहे माझी, पाहू शकता किती सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. देव स्वच्छ घासल्यानंतर खूप छान वाटतं आणि सुरेखही वाटतात, देव प्रसन्न वाटतं. चला तर माझी देवपूजा पूर्ण झाली आहे. ताईनो, देवपूजा झाल्यानंतर आता मी ना टॅमॅटोची चटणी करणार आहे. मी टॅमॅटोची चटणीशी दाखवलीच नाही आहे. तर अर्धा किलो टॅमॅटो घेतलेले आहेत. आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच ही भाजी खूप आवडते आणि कधी भाजी नसेल तर ही सोपी रेसिपी आहे. बारा महिने हे टॅमॅटो भेटतातच मार्केटमध्ये. मध्यंतरी खूपच महाग होते, पण आता स्वस्त झालेले आहेत. स्वस्त म्हणजे श चाळीसचे एक किलो आहेत असा आहे बाजार पुण्याचा. तर तुमच्या इथे कशा आहे ते तुम्ही सांगा, कमेंट्स करून सांगा की टॅमॅटोचा भाव काय आहे. तरी पण ठीक आहे, वीस रुपयाची आपण भाजी घेऊ शकतो, वीस तीस रुपयाची अशी असू शकते. तर पूर्णपणे टॅमॅटो मी ना चिरून घेतलेले आहेत. अंदाजे अर्धा किलोमध्ये सात आठ टॅमॅटो येतात. तर छानपैकी अशी मोठे मोठेच बारीक चिरायचे, जास्त बारीक करायचे नाही. जास्त बारीक केले की त्याचा गाळ होतो आणि लवकर शिजले जातात. आपल्याला जास्त शिजवायचेच नाही आहे. तर व्यवस्थित असे का टॅमॅटो मी चिरून घेतलेले आहेत. पावसाळ्याच्या आणि उन्हाळ्याच्या भाज्या अशा पटकन होणाऱ्या आणि भेटेल अशा पा हो होणाऱ्या आहेत. आता उन्हाळ्याच्या भाजी काय करायची हा प्रश्न पडतो, पण टॅमॅटो हे घरात प्रत्येकाच्या घरात असतात. तर टॅमॅटो हे चिरून घेतलेले आहेत. आज खूप स्लो दाखवत आहे, अजिबात मी व्हिडिओ फास्ट केलेला नाही, स्लोमध्येच दाखवलेला आहे, कारण की रुटीन खूप छोटंसंच आहे माझं, जास्त नाही आहे. तर पूर्णपणे टॅमॅटो चिरून घेतलेले आहे. तर असो, ज्या ताईंनी मला सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठी मी धन्यवाद वागते. आणि तुम्ही डेली रुटीनचे व्हिडिओ पाहत असाल तर त्याच्या तेही तुम धन्यवाद मागते. की मी आहे ना कांदा आहे ना दोन भाज्या करणार आहे, ते एकदमच चिरून घेतलेलं आहे. तर उशीर झाल्यावर कोणाच्या घरी असे असते की पटकन अशा भाज्या करून घ्यायच्या. माझ्याकडे छोट्या छोट्या कढया खूप आहेत आणि मला आवडतात पण असे वेगवेगळ्या प्रकारची भांडी घ्यायला. तर दोन तीन कांदे असे चिरून घेतलेले, दोन्ही ह्याच्यामध्ये तेल टाकून जिरं, मोहरी आणि कांदा एकाच एकाच वेळेस टाकलेला आहे, जेणेकरून दोन्ही पण एकदमच परतले जाते. त्यानंतर अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट होती ती मी ना बारीक करून ठेवलेलीच असते, ती टाकलेली आहे, तेलातच टाकायची. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये आपलं जे वर्षभरचं तिखट असतं ना, कांदा लसूण मसाला नाही टाकला, साधं आपलं तिखट असतं तेच टाकलं. तर त्या ते टाकून टॅमॅटो टाकलेले आहे. टॅमॅटो टाकून झाल्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ आणि थोडंसं अशी साखर टाकायची आणि पलीकडे पण तीच प्रोसेस मी केलेली आहे. आता हे टमॅटोवरला टाकून मी झाकण ठेवलेलं आहे आणि पलीकडे शेवग्याची शेंग करणार आहे. त्यामध्येही सेम कांदा, जिरं, मोहरी प भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकून ठेवलेली आहे आणि टॅमॅटो टाकून तेही फ्राय करणार आहे. आता ते कढई त्या साईडला शिफ्ट केली आणि इकडे मी शेवग्याची शेंग घेतलेले आहे. तीन शेवग्याचे शेंग होत्या, व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. त्यानंतर ते त्या कढईमध्ये टाकून फ्राय करायचे आणि त्यानंतर अख्खा मसू अख्खा मसूरची डाळ असते ना, ते टाकलेले आहे. थोडीशी भिजवून ठेव भिजत ठेवलेली पाच दोन तीन मिनटं आणि व्यवस्थित अशी फ्राय करायची, कारण की शेवग्याची शेंग ही लगेच शिजते आणि त्याच्याबरोबरीने शिजण्यासाठी कुठली मुगाची डाळ आणि म मसूरची डाळ टाकून बघा पाहू शकता व्यवस्थित एका साईडला उकळी करायला ठेवलेली आहे. टॅमॅटोची भाजी ही व्यवस्थित शिजलेली आहे, जास्त शिजवायची नाही, एक वाफ द्यायची. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित अशी फ्राय करायची, खूप सुरेख अशी लागते. आणि जर घरामध्ये भाज्या नसतील तर उन्हाळ्याची भाजी काय करायची, तर मार्केटमध्ये शेवगा हा अवेलेबल असतोच आणि टमॅटोही असतं. मी एकदम साध्या पद्धतीने केलेला आहे. त्यानंतर सांबार मसाला माझ्याकडे होता, तर मी मध्यंतरी इडली केलेली ना, त्यामध्ये सांबारच केलेला. तर दोन पॉकेट आणलेले. मी जास्त मोठं पॉकेट आणत नाही, कारण की त्या तशाच राहतात. लागेल तसं दहा दहा रुपयाचे मी पॉकेट घेऊन येते, कारण की एका टायमिंगमध्ये संपलं ना मग परत ते खराब होईल अशी झंझट नसेल. ताज्या ताज्या मसाला आपल्याला भेटतोच. तर टमॅटोची चटणीही झालेली आहे आणि एका साईडला शेवगा मी उकळायला ठेवलेला आहे शिजवण्यासाठी. तर आता सगळा पसारा आवरून घ्यायचं माझं काम चाललेलं आहे. दोन भाज्या झालेल्या आहेत आणि एका साईडला भात लावलेला आहे. पाहू शकता की तांदूळ मी किती अर्धी वाटी खूप होतं तिघांना, मला तांदूळ हा असा कमीच लागतो, भातही असा गरम गरम छान लागतो, भातही असा गरम गरमच छान लागतो. त्यामुळे आम्ही जेवणाच्या वेळेस शेवटीच भात करतो, कारण की तो शेवटपर्यंत गरम राहावा. भात भाजी सगळ्या दो एक भाजी भातही झालेला आहे. आणि मी नंतर शेवग्याची शेंग एक टोपामध्ये शिफ्ट करून ठेवलेली होते. पूर्ण झाल्यानंतर मी चपाती करायला घेतलेली आहे, म्हणजे कणिक मळून ठेवलेले आहे, जेणेकरून पाच मिनटं भिजल्यानंतर छान व्यवस्थित असे फुलतात चपात्या.
गहू कुठले घ्यायचे? गहू लोकवनच घ्यायचे. खूप सुरेख अशा चपात्या होतात. कणिकही मळून झालेले आहे. आता पाहू शकता शेवग्याची शेंग, टोमॅटोची भाजी, पापड, चपाती आणि भात. तर आजची ही रेसिपी, आजचं आमचे जेवण हेच होतं. चला तर ताईंना जेवायला या. त्यानंतर मी संध्याकाळी आमच्या इथे ना यात्रा असते बुद्ध पौर्णिमेला धनकवडीमध्ये. तर मंदिरामध्ये बोलले की दर्शन घेऊन यावं. तर जानुबाई अशी देवी आहे आमच्या इथे धनकवडी गा गावठाणामध्ये. तर असं संध्याकाळी बोलली ज दर्शनाला जावं. दर्शन हे खूप छान होतं आणि अशी आपली गावची कशी यात्रा भरलेली असे सेम तशीच यात्रा भरलेली होती. खूप असं छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आपण ज्या व ते ठिकाणी राहतो त्यांना देव नैवेद्य, देवांना नैवेद्य हे द्यायलाच पाहिजे. तर मी संध्याकाळी अशी पुरणपोळी थोडीशी केलेली आहे, दोन पुरणपोळ्या केलेल्या देवाला नैवेद्यासाठी, ते मी घेऊन देवाच्या पाया पडायला गेलेली. तर छानपैकी माझं दर्शन झालं, मस्तपैकी असं प्रसन्न वाटत होतं. आपण पुण्यात राहतो ना, तर पुण्याची ही यात्रा करायची आणि नैवेद्य, नारळ, ओटी हे घेऊन जायची. मी पूर्णपणे घेऊन गेलेली देवीला. पाहू शकता किती सुंदर असं रूप दिसतं आणि आमच्या गावचीही अशीच देवी आहे, त्यामुळे तो त्या गाव असं सेम गावच्याच देवीचं प्रतिमा दिसत होते मला त्यामध्ये. तर देवीचं दर्शन झाल्यानंतर दर्शन झालं, छानपैकी दर्शन झालं आणि यात्रेला बोलले आता जावं. छान अशी गावची कशी यात्रा भरते तशीच यात्रा भरते. बघू ब पाहू शकता मी पूर्ण दंडवत घातलेला आहे देवीला, की प्रार्थना केली आहे की माझ्या घरा घराचं रक्षण करावं मुलाबाळांचं. तर मी पाहू शकतो किती सुंदर असं आहे ना, छान होतात. तर मी घेतलं की गरिबांकडून घ्यावं. आपण मॉलमध्ये जर सगळ्या वस्तू घेतो, बार्गेनिंग करत नाही, तर अशा माणसाकडून वस्तू घ्याव्या की जेणेकरून त्यांचं त्याच्यावर पोट भरतं. तर मी आहे ना फुल फुलदाण्या इथेच घेतल्या आहेत. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते. जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.